मी रामचंद्र पाटील, राहणार कसबे तडवळे, तालुका जिल्हा धाराशिव. मी कसबे तडवळे येथील शेतकरी असून मी गेल्या खरीप हंगामामध्ये महाबीजचं BDN-716 हे वाण पेरलेलं होतं. सदरची तूर ही तांबडी असून उत्पन्नाला चांगली आहे, त्याचं उत्पन्न चांगलं मिळतं आहे. मला एकरी 8 क्विंटल त्या तुरीचं उत्पन्न मिळालेलं आहे. सदरची तूर मर रोगाने वांज रोगाला प्रतिकारक आहे. बाजारात त्याला चांगला दर मिळतो आहे. पांढऱ्या तुरीपेक्षा तांबड्या तुरीचं डाळ चांगली होते, त्याच्यामुळे त्याला मागणी आहे, त्याच्यामुळे दर पण चांगला मिळाला आहे आणि रोगाला प्रतिकारक असल्यामुळं शेतकऱ्याच्या फायद्याची आहे. बाजारामध्ये त्याला दर चांगला मिळतो. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की पुढच्या खरीप हंगामामध्ये सर्वांनी महाबीजची 726 हे तूर तरी शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, येत्या खरीप हंगामामध्ये BDN-716 हे महाबीजचं तांबड्या तुरीचं वाण सर्वांनी पेरावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.